आपण आता चंदगडमध्ये आहोत आणि अ, चंदगडमध्ये आपण ग्राउंड रिपोर्टिंग करताना आम्हाला एक अ, इथे एक गोष्ट दिसली. एक अ, हे काहीतरी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद कोल्हापूर, मूलभूत सुविधा अंतर्गत मंजूर निधी, ग्रामपंचायत चंदगड. तर हे काय नेमकं आहे आणि अ, याचा उपयोग कशासाठी केला जातो, अ, ते आपण स्थानिकांच्याकडून अ, प्रतिक्रिया घेऊया. अ, तुमचं नाव कसं?
अनिल महादेव हळवणकर, राहणार रघुनाथ गल्ली, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.
हे आत्ता जे आपण इथं जिथं उभारलोय हे नेमकं काय होतं किंवा काय आहे इथं, काय नेमकं काय?
हे मटण मार्केट होतं पूर्वी.
हं. हं.
मटण किंवा मासे विकले जात होते.
मग आत्ता याच्यामध्ये काहीच दिसत नाही काय?
तर ते कसं झालं आहे, ओपनमध्ये आलं आहे इथं. ते आता विक्री करत्यावेळी कुठं पण आपण विकू शकतो. आता स्टँडवर जरी गेला तरी मटण किंवा मासे तुम्हाला मिळतात तिथं.
ते ओपनमध्ये ठेवण्यापेक्षा हे अ, इथे यांनी एवढं बांधलं होतं, याचा निधी इतका शासनाचा खर्च झाला आहे, तर इथं का करत नाही? काय तुम्हाला काय आयडिया आहे?
ती काय आम्हाला कल्पना नाही आहे.
पण याच्यामध्ये काय अ, सु- सुधारणा व्हायला पाहिजे किंवा सुविधा इथं काय करता येऊ शकते असं तुम्हाला वाटतं, जे एक जनता म्हणून?
होईल की, होईल होईल. आता पूर्वी याच्यापूर्वी ग्रामपंचायत होतं, आता नगरपंचायत झाल्यामुळे सुविधा होईल, आम्हाला ही अपेक्षा आहेच.
अ, तुमचं नाव काय?
अमोल ईश्वर संकपाळ.
अ, तुमचं वय किती आहे?
वीस.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच मतदान करणार आता नगरपालिकेला की पहिले झालेलं आहे?
नाही, पहिले झाले.
ओके. अ, काय काय वाटतं तुम्हाला, उमेदवार कसा असावा असं वाटतं? नगर अ, न- नगरसेवक किंवा नगराध्यक्ष तुमचा कसा असावा?
सवा हे करणार का, सगळे कामं व्यवस्थित करणार का?
तुम्ही काय सांगाल नगरसेवकाबद्दल तुमच्या अ, ह्याच्याबद्दल?
आता कोणी असू देत, जनतेचं काम किंवा आपला विकास झाला पाहिजे, अशा पद्धतीचा कोणी माणूस राहावा.
त्यांनी एक अशी सोय काय करून दिलेली नाही की बाबा इथे तर मच्छी मार्केट करा किंवा काय असं
नाही, इथे काय सोयच नाही हो. ते बोल, आम्ही आम्ही याला हे बोलतो का ते काय होत आहे, सगळे बोंबाबोंब होत आहे.
ते नगर त्या अ, ह्याच्याविषयी सोय आहे म्हणजे ग- ग्रामपंचायतीने केलेली होती.
फक्त गुरुवारचीच तिकडे असते.
फक्त गुरुवारी,
हो.
म्हणजे गुरुवारी बाजार असतोय काय?
हा, गुरुवारचा बाजार असतो.
ब- बाजारच्या नंतर मग आपण इथं आणून आणि परत बसतोय.
होय. नंतर मग इकडे बसायला लागतं शुक्रवारच्या.
हे आता आम्ही प्रायव्हेटमध्ये असतो.
हां,
हे प्रायव्हेट आहे, दुसरी जागा आहे.
प्रायव्हेट बसतोय.
प्रायव्हेटमध्ये तिथं असताना अजून इथं प्रायव्हेट असं करण्यामागचं कारण काय?
तिकडे कोण येत नाही, एकदम लांब आहे ते.
लांबच्या ह्याच्यामुळे.
हा, लांब आहे, तिकडे कोण जात नाही.
मग इथली स्वच्छता वगैरे कसं काय हे होते?
हे आमचं आम्ही स्वच्छ करून जातो.
आपल्या आपण स्वच्छता करतो.